नमस्कार. काही घटना अशा असतात की त्याबद्दल बोलताना शब्दही अपुरे पडतात. उर्से गावात जे घडलं ते अगदी तसंच आहे. एका गुन्ह्याने फक्त ते गावच नाही, तर संपूर्ण समाजमन हादरवून टाकलंय. आज आपण त्याच उर्से शोकांतिकेबद्दल बोलणार आहोत.
बातमी अगदी सरळ आहे, पण तितकीच काळीज पिळवटून टाकणारी. उर्से गावात एका 5 वर्षांच्या चिमुकलीवर अमानुष अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. जेव्हा 14 डिसेंबरला हे सत्य समोर आलं, तेव्हा फक्त मावळ तालुकाच नाही, तर संपूर्ण पुणे जिल्हा अक्षरशः सुन्न झाला होता.
हो, कारण या बातमीचा परिणाम फक्त त्या एका कुटुंबावर झालेला नाहीये. या घटनेने संपूर्ण मावळ परिसरावर एक खूप मोठी, एक खोल जखम केली आहे. सगळीकडे फक्त दुःख आणि भीतीचं वातावरण पसरलंय.
पण हे सगळं इतक्या टोकाचं, इतकं भयानक नक्की घडलं तरी कसं? आतापर्यंत जे काही अधिकृत तपशील पोलिसांकडून समोर आले आहेत, ते आपण समजून घेऊया.
तर पीडित होती एक अवघ्या 5 वर्षांची मुलगी, एका सर्वसामान्य कष्टकरी कुटुंबातली. आणि सगळ्यात सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय माहितीये, की आरोपी समीर कुमार मंडळ हा कोणी बाहेरचा अनोळखी व्यक्ती नव्हता. तो चक्क तिच्याच घराशेजारी राहणारा होता. म्हणजे विचार करा, जिथे विश्वास ठेवायचा तिथेच तिथेच विश्वासघात झाला.
फक्त 5 वर्ष, फक्त 5. हा आकडा जेव्हा आपण ऐकतो, तेव्हा बाकी सगळं खरंच निरर्थक वाटायला लागतं. एक नुकतीच उमलणारी कळी इतक्या निर्दयीपणे तोडून टाकण्यात आली. हा गुन्हा शनिवारी घडला. त्या दिवशी मुलीचे आई-वडील नेहमीप्रमाणे कामावर गेले होते आणि याच गोष्टीचा फायदा त्या नराधमाने घेतला. त्याने त्या चिमुकलीला चॉकलेटचं आमिष दाखवलं आणि ती निरागसपणे त्याच्यासोबत गेली. त्यानंतर त्याने तिला जवळच्याच एका निर्जन शेतात नेऊन हे अमानुष कृत्य केलं.
या पूर्ण काळोख्या घटनेमध्ये एकच गोष्ट थोडी दिलासा देणारी होती, ती म्हणजे पोलिसांचा तपास. हो, त्यांनी या प्रकरणात अत्यंत वेगाने आणि कौतुकास्पद कामगिरी केली आहे.
बघा, शनिवारी संध्याकाळी गुन्हा घडतो, रात्री तो उघडकीस येतो आणि त्यानंतर पिंपरी चिंचवड आणि शिरगाव परंदवडी पोलिसांनी जराही वेळ वाया घालवला नाही. त्यांनी सूत्र इतके वेगाने फिरवली की अवघ्या 24 तासांच्या आत तो आरोपी त्यांच्या ताब्यात होता आणि नंतर त्याने आपला गुन्हा कबूलही केला.
पण तपास झाला कसा? तर पोलिसांनी सर्वात आधी परिसरातील CCTV footage बारकाईनं तपासले, आजूबाजूच्या लोकांकडून माहिती गोळा केली आणि संशयाची सुई थेट या समीर मंडळवर येऊन थांबली. सुरुवातीला तो उडवाउडवीची उत्तरं देत होता, पण पोलिसांच्या कसून चौकशीपुढे त्याचा निभाव लागला नाही आणि त्याने जे काय घडलं ते सगळं कबूल केलं.
या कबुलीनंतर आरोपीवर भारतीय न्याय संहितेनुसार बलात्कार आणि हत्येचे गुन्हे तर दाखल झालेच आहेत, पण त्यासोबतच पोक्सो हा अत्यंत कडक कायदाही लावण्यात आला आहे. हा कायदा खास लहान मुलांवरील लैंगिक अत्याचारांच्या गुन्ह्यांसाठीच बनवलाय, जेणेकरून गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा व्हावी.
ठीक आहे, आरोपीला अटक झाली, पण त्यामुळे समाजाच्या मनावरची जखम काही भरून निघत नाही.
खरं तर या घटनेने लोकांमध्ये भीती आणि संतापाची एक प्रचंड मोठी लाट उसळली आहे. आज मावळमधला प्रत्येक पालक आपल्या मुलांच्या सुरक्षेच्या काळजीने धस्तावलेला आहे. लोकांच्या मनात प्रचंड संताप आहे आणि या नराधमाला फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे ही एकच मागणी आता सगळीकडून जोर धरते आहे.
हे फक्त दुःख नाहीये, तर हा आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी आणि न्यायासाठी उठलेला एक सामुदायिक आवाज आहे.
बघा, उर्सेसारख्या घटना घडतात आणि काही दिवसांनी विसरल्या जातात. पण असं होता कामा नये. यावर बोललं गेलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. आणि म्हणूनच अशा महत्त्वाच्या स्थानिक गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, एक समाज म्हणून आपल्याला एकत्र आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तर मराठी विश्व चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करून आमच्या या कामाला तुमची साथ नक्की द्या.
ही घटना जाता जाता आपल्या सगळ्यांसमोर एक खूप मोठा आणि तितकाच अस्वस्थ करणारा प्रश्न सोडून जाते. आपल्या आसपास, आपल्याच समाजात आपली मुलं खरंच किती सुरक्षित आहेत? विचार करा.